नाशिकमध्ये एमडी ड्रग खरेदी विक्री करणाऱ्या पाच जणांना अटक, तब्बल साडेतीन लाखांचा मुद्देमाल जप्त. एमडी ड्रग्जच्या खरेदी विक्रीमुळे विशेष चर्चेत असलेल्या नाशिकमध्ये वारंवार एमडी ड्रग कुठे ना कुठे सापडतच आहे. अनेक गुन्ह्यांमध्ये एमडीचे पस्तीस पेडलर व डीलर यांना अटक केलेली आहे. मुंबईतून नाशिकमध्ये एमडी ड्रग विक्री करण्यासाठी आलेल्या संशयितांना पोलिसांनी चुंचाळे एम I D C शिवारात बुधवारी अटक केली. नाशिकमध्ये एमडी ड्रग संदर्भात ही सातवी सर्वात मोठी कारवाई आहे. या कारवाईत सत्तावीस gram M D drug, rickshaw, sports bike असा साडेतीन लाखांचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला. मुस्ताक शौकत अली शेख उर्फ भुऱ्या, वय तीस, पद्मा हॉटेलच्या पाठीमागे, कामठवाडे, सिडको, नाशिक येथे राहणार असे एम डी ड्रग खरेदी करणाऱ्या रिक्षा चालकांचे नाव आहे. तर ठाण्यातील मुंब्रा येथून ड्रग्ज विक्री करण्यासाठी आलेल्या मोहम्मद शोएब शकील शेख, वय वीस, राहणार Govandi east dumping road, doctor Zakir Hussain Nagar, Mumbai, मूळ राहणार गुड सायझिंग, जिल्हा कनौज, उत्तर प्रदेश. रिजवान खुर्शीद खान, वय तेवीस, राहणार Govandi ring road, doctor Zakir Hussain Nagar, Govandi पूर्व. शफीक गफूर रहमान अन्सुरी, वय एकतीस, गोवंडी रिंग रोड, गोवंडी पूर्व. मिराज सज्जाद कुरेशी, वय अठ्ठावीस, राहणार गोवंडी रिंग रोड, गोवंडी पूर्व या रिक्षा चालकांनाही काल पोलिसांनी अटक केली. अंबडजवळील एक्सेलो पॉईंटजवळ मुंब्रा येथून काही संशयितांनी नाशिकमधील एका व्यक्तीस अंमली पदार्थांची विक्री करण्यासाठी येणार असल्याची माहिती M I D C police चौकीचे शिपाई अनिल कुऱ्हाडे यांना मिळाली होती. त्यानुसार झोन एकच्या पोलीस उपायुक्त मोनिका राऊत व सहाय्यक आयुक्त शेखर देशमुख यांच्या निर्देशाने या पथकाने पोलीस निरीक्षक मोहन कारंडे यांच्या सूचनेनुसार बुधवारी तीन वाजता सापळा रचला.
त्यात रिक्षाचालक भुऱ्या हा वरील संशयितांना पैसे देऊन पाकिटातून एमडी ड्रग्ज खरेदी करताना आढळून आला. त्यानंतर पथकाने छापा टाकून सर्वच संशयितांना ताब्यात घेतले व कारवाईत सत्तावीस पॉईंट पाच ग्रॅम एवढे एमडी ड्रग, चार मोबाईल, चौतीस हजार रुपये, M H zero four six क्रमांकाची motorcycle, M H zero three D S four three eight nine ही रिक्षा असा तीन लाख चौतीस हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. त्यानुसार अंबड पोलीस ठाण्यात एन डी पी एस कायद्यान्वये गुन्हा दाखल झाला असून प्रभारी पोलीस निरीक्षक मोहन कारंडे, सहाय्यक निरीक्षक गणेश मुगले, डीबीचे उपनिरीक्षक संदीप पवार यांच्यासह पथकाने कारवाई केली. शहरात वारंवार एमडी ड्रगच्या कारवाया झालेल्या असून संशयितांना अद्यापही कायद्याचा धाक बसलेला नाही. नाशिक हे एमडीचे हॉटस्पॉट ठरले असतानाही येथे सतत एमडीची खरेदी विक्रीचा धंदा सुरूच आहे. विशेष म्हणजे सामान्य कुटुंबातील तरुण व पट्ट्यावर रिक्षा चालवणारे नाशिक व मुंबईतील काही तरुण या धंद्यात अडकलेले आहेत. दरम्यान संशयितांनी कुणाकडून हे ड्रग्ज आणले आणि इतर बाबींचा तपास सुरू आहे, अशी माहिती मोनिका राऊत यांनी दिली.
काल एम I D C Chunchale परिसरामध्ये एक्सलो पॉईंट या ठिकाणी अंमली सदृश अंमली पदार्थाची विक्री होणार आहे अशी गोपनीय माहिती मिळाली होती. त्या अनुषंगाने पोलीस स्टेशन अधिकारी आणि कर्मचाऱ्यांमार्फत सापळा रचण्यात आला आणि सापळा रचल्यानंतर त्या ठिकाणी विक्री करण्यासाठी आलेले आणि जे खरेदी करण्यासाठी आले होते असे आरोपी ताब्यात घेण्यात आलेले आहेत. एकूण पाच आरोपी ताब्यात घेण्यात आलेले आहेत आणि एकूण सत्तावीस पॉईंट पाच ग्रॅम एम डी या ठिकाणी मिळालेली आहे व काही रोख रक्कम त्यांच्याबरोबर मिळालेली आहे. एकूण सर्व जो मुद्देमाल आहे तो सर्व मुद्देमाल तीन लाख चौतीस हजार रुपये किमतीचा आहे. जे काही आरोपी या ठिकाणी अटक झालेले आहेत त्यांचं पूर्व रेकॉर्ड शोधण्याचं काम सुरू आहे. अजून त्यांच्यावरती पाठीमागचे गुन्हे अजून लक्षात आलेले नाही आहेत आणि पुढील जो तपास आहे तो या ठिकाणी सुरू राहणार आहे. यांनी एम डी कुठून आणलेली आहे, कुठल्या स्वरूपामध्ये ते विक्री करणार होते याबाबतचा तपास चुंचाळे चौकीमार्फत या ठिकाणी सुरू आहे.
मॅडम, ही कारवाई कोणी केली?
ही जी कारवाई आहे एम I D C चौकीचे जे इन्चार्ज आहेत P I Karande, P S I Sandeep Pawar, A P I Mugle आणि जो डीबीचा स्टाफ आहे यांच्यामार्फत ही कारवाई झालेली आहे.